भाग्यासोबत झालेल्या घटनेत डॅडींची होणार एंट्री. भाग्या घरी न आल्याने Surya चिंतेत. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होते. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळते. या दिवसात मालिकेची गोष्ट भाग्याच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. सूर्याच्या छोट्या बहिणीवर संकट ओढावलेलं आहे. शशिकांतच्या भाच्याने एक कांड केलेला आहे. जेव्हा ती पुण्याला पिकनिकसाठी जाते तेव्हा त्याने भाग्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो घेऊन तो आता तिला ब्लॅकमेल करतोय. जेव्हा भाग्याला हे सगळं कळतं तेव्हा ती खूप जास्त चिंतेत असते. तिला कळतच नाही की नेमकं दादाला आणि घरच्यांना ही गोष्ट कशी सांगायची आणि ही सिच्युएशन कशी हाताळायची म्हणून. त्यामुळे शाळा तर सुटते पण ती आपल्या मैत्रिणीसोबत घरी जाणं टाळते आणि एका झाडाखाली बसते. रात्र होते तरी ती घरी परतत नाही म्हणून घरातले सगळे इकडे चिंतेत आहेत. राजू, तुळजा सगळेच चिंतेत आहेत की भाग्या का आली नाही म्हणून. आणि तेवढ्यात घरी येतोय Surya. Surya सगळ्यांना बघतोय पण त्याला भाग्यश्री कुठेच दिसत नाही म्हणून तो म्हणतो की भाग्या कुठे आहे. तेव्हा सगळ्या जणी घाबरत घाबरत तुळजाही सूर्याला सांगते की भाग्या इतका उशीर झाला तरी घरी परतलेली नाही. हे ऐकल्यावर मात्र सूर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो की एवढा उशीर झालाय, भाग्या घरी आली नाही आणि तो आता खूप चिंतेत आहे. दुसरीकडे बघायला मिळते की डॅडींकडे पोहोचलेला आहे शशिकांतचा भाचा. मग डॅडी त्याला विचारतात की आज ह्या भाच्याने काय घोळ घातलाय म्हणून. तेव्हा तो माणूस सगळं काही सांगतो डॅडींना की हा तिकडे पिकनिकला गेला होता आणि त्याने हे सगळं शूट वगैरे केलंय म्हणून. हे ऐकल्यावर मात्र डॅडी खूप त्रस्त होतात. पण सध्या तरी आता भाग्यासोबत झालेल्या या घटनेत डॅडींची सुद्धा एंट्री झालेली आहे. आता ते भाग्याच्या बाजूने बोलतायत की त्या भाच्याच्या बाजूने बोलतायत हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण डॅडींचा जो काही Surya विरुद्धचा राग आहे त्या हिशोबाने हेच वाटतंय की भाग्याविरुद्ध डॅडीही या सिच्युएशनचा, या घटनेचा फायदा घेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच मजेदार होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.